नमस्कार मित्रांनो, आज आम्ही माझे मित्र आणि मी आम्ही तिघे मिळून वीस मार्च जागतिक चिमणी दिवस या दिनाचे औचित्य साधून शेतामध्ये चिमण्यांचं संवर्धन करण्याचा विचार केला आणि त्याच विचारांती आम्ही शेतामध्ये प्रवास चालू केला. शेताच्या जवळ माझ्याच चुलत्याचे एक हॉटेल सह्याद्री या नावाचे असून त्या ठिकाणाहून आम्ही रिकाम्या पाण्याच्या बॉटल घेण्याचा विचार केला आणि टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवून चिमण्यांचं संवर्धन करण्याचा विचार केला. तिघांनी आमची गाडी म्हणजे बी एम डब्ल्यू या बी एम डब्ल्यूवरती तिघांनी प्रवास केला आणि पाण्याची बॉटल, रिकामी पाण्याची बॉटल त्याच्यामध्ये भरून शेताकडे जाण्याचा निर्णय घेतला.
कॉमेडी एक काढ चॅनल. काय करायचं तुला सांगतो अण्णा, तुला रील दाखवतो मी एक हाय. काय तसल्या रील बनवायची आपण.
ओम नमः शिवाय.
शेतात गेल्यावरती आम्हाला आमचा लक्या आम्हाला काय सोडाना गेला. त्याला वाटले आम्ही त्याच्यासाठीच खाऊ घेऊन आलो आहे की काय, पण पण शेवटी आम्ही ज्वारीच्या शेतामध्ये माझे चुलत भाऊ आमचा स्वप्नील दादा याच्या शेतामध्ये जाऊन ज्वारीची कणसे गोळा करण्याचा निर्धार केला आणि त्यावेळेस लक्याला वाटलं की ही मंडळी काय माझ्यासाठी आलेली नाही, तरी पण आपण यांचा पाठलाग करून आपल्याला काय भेटतं की नाही याचा विचार त्यानं केला असं आम्हाला वाटलं आणि तो प्रत्येक क्षणी आमच्याशी सोबत राहिला.
आज वार शनिवार,
आज वार शनिवार. भाऊ गेलास ना तू?
आ, सकाळपासून एवढी, आता एवढी काढा घेतली.
एवढी. ज्वारीची कणस घेऊन झाल्यावरती आम्ही आमचा प्रवास गाईच्या गोठ्याकडे जाण्याचा निर्णय घेतला.
नाच करते.
सोबत आमचा लक्या आमच्यासोबत फिरत राहिला. त्यालाही वाटले नक्की हे करतायत काय, कारण त्यांनी शेवटपर्यंत आमच्याशी सोबत राहण्याचा निर्णय घेतला होता.
गाईच्या गोट्यापाशी आल्यावरती आम्ही कुठे बसायचा निर्णय घेत राहिलो आणि इथे बसू की तिथे बसू यातच आमचं वादंग निर्माण झालं.
हे बसायचं चढा कसं रे तिथं बसावं. तिथं असं बसायचं खाली.
लक्याला वाटले पाण्याच्या बॉटल ह्या नेमक्या कशासाठी टाकलेल्या आहेत आणि त्या हट्टापायी तो लाडामध्ये त्या बॉटल पकडू लागला.
तिथं रानात बसा.
माझा मित्र विकास आणि लक्या दोघे कायम खेळत राहिले. साईडच्या शेतामध्ये आम्ही तिघांनी बसण्याचा निर्णय घेतला आणि त्या ठिकाणी बॉटल कापण्याचा विचार केला. हे काम करत असताना आम्हाला साहित्य म्हणजे खूप कमी प्रमाणात लागलं. एक रुपयाची ब्लेड, पाण्याची बॉटल, ही रिकामी पाण्याची बॉटल आम्ही शेतामध्ये हॉटेलवरून घेऊन आलो आणि एक पाच रुपयाची सुतळी पाण्याच्या बॉटलला बांधण्यासाठी तिचा वापर करण्याचा विचार केला.
ए मार नको त्याला.
हे काम करत असताना आम्हाला आमचा लक्या काम काय करून देत नव्हता. त्यालाही कुतूहल लागलं होतं की नक्की हे काय करतायत, कारण तो बराच वेळ झालं आमच्या सोबत होता. बाळासाहेब आणि विकास या दोघां खूप लवकर बॉटल कट करण्याचा निर्धार केलेला होता, कारण त्यांना पण त्यांच्या शेतामध्ये कोंबड्यांसाठी खाद्य टाकायचे होते.
ओम नमः शिवाय.
लक्या खूपच लाडाला होता आलेला होता. त्याला वाटायचे की नक्कीच आम्हाला हे खाऊ तरी देतील, पण मित्रांनो आम्ही लक्याला काही घेऊन गेलेलो नव्हतो, कारण आम्ही आज फक्त चिमण्यांसाठी संवर्धन करण्याचा विचार केला होता.
घेतला बघ तू.
हे काम करत असताना आजोबा माझ्या मागे लागले होते की एक तरी पेंड कट करून दे. मग शेवटी मी ते काम करत असताना मध्येच उठलो आणि आजोबाला कडब्याची पेंड कट करून दिली. सर्व काम झाल्यावरती आम्ही ज्वारीची कणसे आणि रिकामी पाण्याची बॉटल झाडावरती बांधण्याचा निर्धार केला आणि त्या दिशेने वाटचाल केली.
येऊ परत.
हे सर्व पूर्णत्वास नेण्याचं काम माझा मित्र विकास आणि बाळासाहेब यांनी केलं. मी आणि विकास झाडाला ज्वारीचं कणीस आणि पाण्याची बॉटल बांधत होतो, पण रिकामी पाण्याची बॉटल ही पाहिजे तशी बसत नव्हती.
रोज नाही संपत पाणी.
मग थोडा विचार केल्याअंती आम्ही ती बॉटल थोडी लूज केली व ती चांगल्या रीतीने बसवण्याचा प्रयत्न केला. आमचे बाळासाहेब आणि विकास रिकाम्या रानातून चालण्याचं सोडून कांद्यातच नाचत राहिले.
साठ घ्यायचं.
शेवटी कांद्याच्या बाहेर येऊन त्यांनी एका झाडावरती कणीस व पाण्याची बॉटल बांधायचा विचार केला. हे करत असताना ते खूप तान्हाजलेले होते.
मित्रांनो,
त्यांना पाणी पिण्याचा विचार येत होता. मग शेजारचंच नारळाचं झाड, त्या ठिकाणचे नारळ दगडाने पाडून एक रानमेवा म्हणून त्यांनी पिण्याचा प्रयत्न केला.
रानमेवा डॉग प्यायचा तुला
आमच्या बाळासाहेबला त्या नारळाचं पाणी काही सरले नाही. बाळासाहेब पाणी पित राहिले आणि शेवटी कंटाळून म्हणले की यात खूपच पाणी आहे अण्णा.
तोवर निघते का पाणी? पाणी लय मोठे होते.
सर्व झाल्यावरती आम्ही आमचा प्रवास पुढच्या दिशेने चालू केला आणि त्या ठिकाणी या दोघांनी झाडाला पाणी बॉटल आणि ज्वारीचं कणीस बांधण्याचा विचार केला.
बाळा हाईट पुरती का तुझी? मन मोठं आहे.
सोबत आमचा लक्या कायम राहिला.
काहीतरी चिमण्यांसाठी रानात तुमच्या पक्षी हे काळाची गरज आहे खूप आपल्यासाठी.
त्यालाही वाटले चिवताईसाठी आपण पण मदत करू.
चिमणी तर दिसनाच म्हणून चालू आहे आमची यंत्रणा. चला.
चलत चलत विकासने अशा पद्धतीची शूटिंग केली, त्याच्यामध्येही लकी आडवा आला. हे करत असताना आमच्या बाळासाहेबाची झाडावरती हाईट पुरत नव्हती, मात्र ते मागे काय सरकत नव्हते. मी आणि विकास उंचीचे व्यक्तिमत्व असून देखील बाळासाहेब स्वतःच पुढे पुढे करत होते.
माणसांनाच पाणी पुरणार.
माशांना पाणी कुठून पुरेल? तर याच्यामुळे मी हा दिन साजरा करण्याचा विचार केला आणि मी हा आजच नसून आजच हा दिवस साजरा करण्याचा विचार केलेला नाही, तर मी प्रत्येक वर्षी हा दिवस साजरा करणार आहे. मी प्रत्येक वर्षी समरमध्ये चिमण्यांसाठी चारा आणि पाणी देण्याचा संकल्प मी आजपासून केलेला आहे.
मित्रांनो, आम्ही केलंय, तुम्हीही करा, अशा प्रकारे करा.
चिवताईचं संवर्धन नक्की करा. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी एकच सांगेल, आमच्यासाठी हा आपला मुका प्राणी म्हणजे आमचा लक्या हा सुद्धा आमच्यासाठी मदतीला येत होता. त्या गोष्टीतूनच आपण पण प्रेरणा घ्या आणि तुम्ही सुद्धा आपल्या शेतामध्ये चिमणीसाठी संवर्धन करा, चिवताईसाठी संवर्धन करा, एवढंच या माध्यमातून. आणि आज माझे मित्रसुद्धा मला सहकार्य करण्यासाठी आले, त्याबद्दल मी सुद्धा त्यांचा आभारी आहे. धन आम्ही के आम्ही केलंय, तुम्ही पण करा.
आम्ही केलंय, तुम्हीही करा.
चीनमध्ये एकदा चीन या देशाने त्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी चिमण्यांना मारण्याचा एक एक कायदा केला होता आणि त्या कायद्या थ्रू त्यांनी चिमण्या संपवण्याचा प्रयत्न केला. त्यांना असं वाटलं की नक्कीच आपलं उत्पन्न वाढेल, परंतु त्यांनी हा कायदा करत असताना किंवा ही मोहीम राबवत असताना त्या त्याचा दुष्परिणाम काय होईल ह्या त्यांना येत्या दिवसातच त्यांना जाणवला. त्यांनी पूर्ण इकोसिस्टमला हादरवून सोडलं होतं अशी मोहीम राबवून, आणि त्यांचं चीनमध्ये उत्पन्न कमी झालेलं त्यांना आढळून आलं. त्यानंतर त्या देशाला रशियासारख्या देशाकडून चिमणी आयात करावी लागली. मला वाटतं की आपण लहान बाळांना ज्या वेळेला खाऊ घालायचं असेल तर जर बाळ रडत असेल तर चिवताईचं नाव घेऊन आपण त्या बाळाला चारा देत असतो, खाऊ देत असतो. मित्रांनो, मला या माध्यमातून सांगायचं आहे की तुम्ही पण असाच एक जरी झाड पकडलं आणि त्या झाडाला अशा प्रकारे एक एक दोन कणसे ज्वारीची आणि अशी पाण्याची बॉटल जरी ठेवली तरी निश्चितपणे त्यांचं संवर्धन होण्याचा निश्चितपणे एक टक्का तरी प्रयत्न होईल. मला
हॅलो,
मित्रांनो, शेवटी
बोला की.
रिकामी बॉटलमध्ये पाणी भरायचं काम राहिलेलं होतं आणि त्यासाठी आम्ही दुधाच्या कॅन्डामध्ये ते पाणी घेऊन आम्ही प्रवास केला आणि प्रत्येक ठिकाणी पाणी बॉटलमध्ये पाणी भरत गेलो.
हम्म हम्म हम्म. व्हिडिओ कॉल पोर आधी बघावं लागते मला.
पाणी भरताना पाण्याची बॉटल थोडी तिरकी होऊन पाणी त्यातून गळत होतं,
हो, सांगतो, लगेच सांगतो मला.
पण आम्ही व्यवस्थित ते बॉटल स्टेबल करून पाणी आम्ही भरत गेलो.
पूर्ण.
पहिल्यांदा आम्ही पाणी भरलं आणि नंतर पुढे पुढे विकास आणि बाळू पाणी भरत गेले. हे सर्व करत असताना लकी मात्र कुतूहलाने आमच्या मागे राहत होता.
त्याला वाटायचं की बाबा शेवट तरी जाताना मला हे खाऊ देतील, परंतु आजचं हे काम आम्ही आमच्या चिऊताईसाठी केलं होतं.
बोर दिसत आहे काय?
आम्हाला जाताना अपेक्षा होती की चिऊताई शेवटी येईल आणि पाणी तरी पिण्याचा प्रयत्न करेल.
पाणी आहे बस बस.
बाळू, आपल्या प्रेक्षकांना काय सांगशील या व्हिडिओच्या माध्यमातून?
कसं आहे, ही आम्ही केलंय, तुम्ही पण करा, चांगली गोष्ट आहे.
हां,
आणि ह्याला काही खर्च येत नाही जास्त. काय हे रानमेवा तर आपल्या घरी असतो प्रत्येकाच्या रानात, आणि पाणी तर काय कुठं पण आपल्याला पाणी बॉटल रिकाम्या कुठं पण भेटतात, वाटावर, धाब्यावर, ह्याच्यावर. एक रुपयाची ब्लेड आणायची फक्त, कापायचं. विळा विळा वगैरे असेल तर तो एक रुपया सुद्धा खर्च होणार नाही तुमचा.
एवढं बाळासाहेबांनी सांगून झाल्यावरती लक्याला आमच्या तहानच लागली. मला पण प्रश्न पडला की बाळासाहेब नेमकं असं बोलले काय आणि ते लक्याला काय समज. एवढे प्रयत्न करून झाल्यावरती मित्रांनो चिऊताई पाणी पिण्यासाठी आली. हे आम्ही दूरवरून चित्रीकरण केलेलं आहे. मित्रांनो शेवटी परत एकदा आम्ही आमच्या लक्याला पाणी ठेवून आम्ही आम्ही गावाकडे जाण्याचा निर्णय घेतला. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.